मुद्दाम एक उल्लेख केला, मी दादांचा तर भाऊ आहेच, पण आता सगळ्यांना परत एक प्रश्न पडला असेल, आता दादांचं वय कुठं, आमचं वय कुठं, वयाचा मॅच बसतोय का नाही? पण तुम्हाला माहिती आहे, पवार साहेबांच्या पक्षात वयाला महत्व नाही, कर्तृत्वाला महत्व आहे. त्यामुळं गेले ते कावळे, हे राहिले ते मावळेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराजांकडं लढायला लय माणसं नव्हती, पण गनिमी कावा करायला लय हुशार होती. तसा एक आपल्यासाठी निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि जनशक्तीची पावर आणि ताकद दाखवायची वेळ आलेली आहे आणि ती ताकद फक्त तुमचीच आहे. आणि अजून एक सांगतोय, ज्या आमच्या बहिणी म्हणतायत ना लाडक्या बहिणी योजना, ती आता बंद होणार आहे. मी सांगतो, कारण तुम्हाला माहिती मी बोललो म्हणजे बोललो, मी अभ्यास केल्याशिवाय बोलत नाही. आता शेवटचं तुम्हाला दोन हप्ते आहेत, ती बंद होणार आहे. त्यामुळं मतदान जरा व्यवस्थित करा, नाहीतर तुम्हाला नाही काय कळत. आणि आमच्या दाजींची कंबरडं मोडू द्या, धनाधन धनाधन. त्यामुळं बहिणींची पावर. आणि आता मला सांगा, बरं झालं मला बहिणींचा मुद्दा आठवला. बरं, सरकारला जरी बहिणींनी साथ द्यायची म्हणलं दादा, तरी तीन भावापैकी कुठल्या भावाला साथ द्यायची बरं? कुठल्या भावाला साथ द्यायची बरं? तिघांना द्यायची पाचशे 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 पाचशे. कसं रे परपंच चालायचा? दिवाळीला ह्योच प्रश्न पडला होता ना, कुठल्या मामाच्या दारात जावा, कुठल्या मामाच्या दारात जावा, कुणाला मागावा? बरं, ज्यांना मागावं ते not reachable, ती सगळ्यांच्या एका मिरीच्या विचाराने चालत आहेत. ए मारू काय सही, मारू काय सही, नाही सही मारावं तर जीव दागदुख होतोय, मारावं तरी इकडं सही मारावा. आणि आता मला आणखीन एक महाराष्ट्राला आणि तुम्हाला सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे. आता मी महाराष्ट्रात फिरतोय, सगळ्यांनी म्हणायचं हिंदुत्व धोक्यात आहे, हिंदुत्व धोक्यात आहे. मला त्यांना सांगायचंय, हिंदुत्व धोक्यात नाही बाबांनो, तुमचा पक्ष धोक्यात आहे. हिंदुत्व धोक्यात नाही, पक्ष धोक्यात आहे. त्यामुळे हिंदुत्वाच्या नावावर राजकारण करू नका, विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा. लढायचंय तर विकासाच्या मुद्द्यावर लढा.
आज भल्या भल्यांना या निवडणुकीत घाम फुटलाय. मला तुम्ही सांगा, जाऊन द्या, दीड हजार बी ग्रामीण भागातलं आहेत, आज दीड हजार बी ग्रामीण भागातलं आहेत, चला मी मान्य करतो दिलाय ना महिला महिलांचा फायदा होतोय, पण आता या महिन्यातच का दिली, दोन महिन्यातच का दिली? मागच्या पाच वर्षात बहिणी कुठे होत्या? तेव्हा नाही का दिसल्या बहिणी? हा, तेव्हा बहिणी कुठे गेल्या? तेव्हा दाजी दिसलं नाहीत, तेव्हा बहिणी दिसलं नाही, गुजरातला प्रकल्प नेतानी भाऊ दिसलं नाहीत. आता सगळं दिसतंय. आणि आणखीन मी सांगतो, तेवीस तारखेच्या नंतर तू बरंच काही दिसणार आहे, बरंच काही, कारण ही जनतेची ताकद दिसणार आहे. आज महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी म्हणतात, पहिले म्हणायचे भाजप आने वाला आहे, भाजप आने वाली आहे, पण आता म्हणतात भाजप हटाव देश बचाव. कारण त्यांना कळले पवार साहेबांची ताकद काय आहे. पवार ही नाम भी काफी होता है आणि डर भी काफी होता है. आणि म्हणून स्वतः दादा कधी बघितले का पंतप्रधान साहेबांनी सभा घेतलेल्या? आता स्वतः पंतप्रधान साहेब सभा घेताय, पण किती सभा घेऊ द्या उपयोग होणार नाही. आता फक्त पवार साहेब म्हणजे पवार साहेबच महाराष्ट्रात एकच पॅटर्न चालणार, महाविकास आघाडी. आता मला एक बोलायचंय, त्याशी बरं करू जरा, मी त्याशी एका जिल्ह्यात होतो, एक्स वाय जिल्ह्यात नाव सांगणार नाही. आज ही मावल बघून मला तर वाटतंय दादांचं प्रेम इतकं जास्त झालंय, स्टेजवरच नाही तर माणसांना बसायला सुद्धा जागा राहिली नाही. म्हणजे हीच आपल्या विजयाची ताकद आहे. मी आता कसं आहे ज्या सांगणार नाही, पण तुम्ही कधी सर्च करा की मी जिल्ह्याचं सुद्धा नाव सांगणार नाही. तिथं मोदी साहेबांची सभा होती आणि तिथं सभा असताना प्रत्येक